मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहवर सुद्धा 4 नवीन मालिका आणि एक रियालिटी शो दाखल होत आहे. तर यामधील महत्त्वाची मालिका आहे लग्नानंतर होईलच प्रेम. काही दिवसापूर्वीच या मालिकेची घोषणा झाली होती आणि आता या मालिकेचा पहिला प्रोमोसुद्धा प्रदर्शित झालाय. हा प्रोमो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. तर या प्रोमोमध्ये दोन जोड्या पाहायला मिळतात. पहिले जोडे आहे मृणाल दुसानीस आणि विजय आंधळकर, तर पुढची जोडी आहे विवेक सांगळे आणि ज्ञानदा रामतीर्थकर. आता या 4 कलाकारांव्यतिरिक्त आणखी 2 कलाकार या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. यामध्ये पहिला कलाकार आहे अविनाश नारकर, ज्यांना तुम्ही बऱ्याचशा मालिका आणि चित्रपटामध्ये पाहिलं आहे. यासोबतच कन्यादान या लोकप्रिय मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली कश्मीरा कुलकर्णी ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर या 2 कलाकारांव्यतिरिक्त अजून बरेचसे कलाकार या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी कोरी मालिका येत्या 16 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच स्टार प्रवाहाच्या मालिका तुम्ही पाहता का? कोणती मालिका तुम्हाला आवडते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.